रसिक हो नमस्कार. काही श्रवणीय या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. एक कथा सादर करते आहे. शीर्षक आहे कांदा भजी. ही कथा फेसबुकवर माझ्या वाचनात आली, पण या कथेच्या लेखकाचं नाव काही समजलेलं नाही. अभिवाचन नेहा पुजारी. कथा कांदा भजी. एखादी व्यक्ती कधी स्ट्रेसमध्ये जाऊन आत्महत्या किंवा काय भयानक निर्णय घेईल काहीच सांगता येत नाही. पण नेमकी अशावेळी अशी एखादी घटना घडते की त्या व्यक्तीचं जीवनच बदलून जातं. मुंबई अलिबाग मुख्य रस्त्यावरील एका छोटेखानी पिकनिक स्पॉटचं एक गाव. त्या गावातल्या एका व्यक्तीची ही गोष्ट. 22 वर्षांचा तरुण मुलगा, सुशिक्षित आणि रोज 2 घास मिळतील अशा शेतकरी कुटुंबातला. काही कारणानं 2 वर्षांपूर्वी त्यांच्या शेतात भात झाला नाही. शेतातून येणाऱ्या भात आणि वालावर वर्ष काढणाऱ्या कुटुंबाला पीक न आल्यामुळं अर्थातच वर्षभर खायचं काय हा प्रश्न पडला होता. वडील, मोठा भाऊ आणि हा मुलगा रोजंदारीवर मिळेल ते काम करू लागले. पण रोज काम मिळेल याची काहीच खात्री नाही. त्यामुळं उद्या खायचं काय हा प्रश्न सतत भेडसावत असायचा. याच विवंचनेतून या कुटुंबातील धाकट्या मुलाला स्ट्रेसनं गाठलं. सतत विचित्र विचार करत हा मुलगा अनाकलनीय गोष्टी आणि निरर्थक बडबड करू लागला. याला आता वेडबीड लागतं की काय अशी आईवडिलांना भीती वाटायला लागली. अचानक या मुलानं परवा आत्महत्या करायची असं निश्चित केलं. पण आत्महत्या करण्याआधी कुटुंबातल्या सगळ्यांना कांदा भजी खायला घालायची असा त्यानं विचार केला. दुसऱ्या दिवशी आईकडून थोडे पैसे घेऊन त्यानं कांदा भजी बनवण्यासाठीचं सगळं साहित्य स्वतः जाऊन आणलं. दुपारी हा मुलगा साग्र संगीतपणे कांदा भजी तयार करायला घराबाहेरच्या चुलीजवळ बसला. भजी तेलात सोडून खमंग होण्याची वाट बघत बसलेला असतानाच एक व्यक्ती पत्ता विचारण्यासाठी अचानकपणे या मुलाजवळ पोहोचली. कांदा भजीच्या खमंग वासाने पत्ता विचारण्याऐवजी या मुलाजवळ 2 प्लेट भजी देशील का अशी त्यांनी विचारणा केली. मुलाला धंदा वगैरेची काहीच कल्पना नव्हती. तो मुलगा त्या अनोळखी व्यक्तीला म्हणाला, दादा पैसे नकोत, माझ्याकडून अशीच घ्या ही भजी.
त्या व्यक्तीनं पण जास्त विचार न करता तिथेच बसून भजी खायला सुरुवात केली. कुरकुरीत चविष्ट कांदा भजी त्याला जबरदस्त आवडली. भजी खात असतानाच त्या व्यक्तीनं मुलाला पत्ता विचारला आणि मग काय करतोस, शिक्षण किती, घरी कोण कोण, अशा साधारण गप्पा सुरू झाल्या. बोलता बोलता ती व्यक्ती या मुलाला म्हणाली, हे बघ, उद्या संध्याकाळी 6-6:30 वाजता मी इथूनच परत जाईन. मला 5-6 प्लेट कांदा भजी बनवून ठेव, पण त्याचे पैसे मात्र घ्यायचेस हं. हे ऐकल्यावर तो मुलगा रडायला लागला आणि त्या व्यक्तीला म्हणाला, दादा, उद्या भजी नाही मिळणार, तुम्ही नका येऊ इकडं उद्या. हा प्रसंग जरा विचित्रच होता. ती व्यक्ती थोडी विचारात पडली की हा असं का बोलतोय. थोड्या वेळाने तो मुलगा जरा शांत झाला. मग ती व्यक्ती त्या मुलाला म्हणाली, चल जरा गाव दाखव तुमचा. थोड्या नाराजीनंच तो मुलगा त्या व्यक्तीबरोबर निघाला. चालताना बोलता बोलता त्या व्यक्तीनं या मुलाच्या मनात नेमकं चाललंय तरी काय हे शोधायचा प्रयत्न सुरू केला. अखेरीस बोलण्याच्या ओघात तो मुलगा त्या व्यक्तीला म्हणाला, दादा, उद्या मी या जगात नसेन, म्हणूनच आज मी आईबाबांना आवडतात की ती कांदाभजी करून खायला घातली. आणि पुन्हा रडू लागला. अखेरीस त्या व्यक्तीने त्या मुलाला थेट विचारलं, का करतोयस आत्महत्या? या अनपेक्षित प्रश्नाने तो मुलगा स्तब्ध झाला. त्या व्यक्तीनं मुलाला धीर देत विचारलं, तुझा आणि तुझ्या कुटुंबाचा प्रश्न नक्की सुटणार आहे आत्महत्या करून? यावर त्या मुलाकडे ठोस असं काही उत्तर नव्हतं. पण काही वेळाने तो मुलगा म्हणाला, दादा, जगायचं तरी कसं? ना भात ना वाल, ना काम मिळतंय रोज, नाही बघवत आईवडिलांची ही परिस्थिती. त्याचं हे उत्तर ऐकून ती व्यक्ती त्या मुलाला म्हणाली, उद्या तुझी बॉडी बघून आनंद होणार आहे का तुझ्या आईवडिलांना? त्यापेक्षा काहीतरी उद्योगधंदा कर. आता तो मुलगा त्या व्यक्तीवर थोडा वैतागून म्हणाला, पैसा नको का धंदा करायला? बोलायला काय जातंय, धंदा कर. यावर त्या व्यक्तीनं मुलाला सुचवलं, तू कांदा भजी इतकी भन्नाट बनवतोस, मग तीच का नाही विकत? तुला जे काही भांडवल लागेल ते मी देतो, धंदा कर, पैसे जमव आणि जसं जमेल तसं हळूहळू पैसे परत कर. हो नाही करता करता तो मुलगा तयार झाला. त्या व्यक्तीनं त्याला विचारलं, किती पैसे लागतील तुला? मुलगा आता धंद्याचा विचार करू लागला. थोडा विचार, थोडी आकडेमोड करून तो बोलला, भजी बनवायला घरातलं बाकीचं सामान आहे, पण झारा, कढई आणि तेल, कांदा, बेसन लागेल आणायला.
त्या व्यक्तीनं त्याला विचारलं, तरी अंदाजे किती लागतील तुला? तो मुलगा म्हणाला, 2-3 हजार तरी लागतील. त्या व्यक्तीनं या मुलाला वडखळ ATMमधून 5,000 काढून दिले. मुलाला आता आशेचा सूर्योदय दिसत होता. त्यानं वडखळ येथून लगेच काही सामान घेतलं आणि त्या व्यक्तीच्या गाडीत ठेवलं. धंदा कुठे लावणार याची जागा दाखवायला तो मुलगा त्या व्यक्तीच्या पाया पडत आनंदाने रडत रडत म्हणाला, दादा, इथं या आडोशाला लावतो उद्या धंदा, तुम्ही नक्की या भजी खायला. त्या व्यक्तीनं मुलाला सांगितलं, भजी तर खाईनच, पण त्याबरोबर छान गोड चहाही हवा. मुलगा जे समजायचं ते समजला आणि म्हणाला, हो दादा, चहा पण ठेवतो उद्यापासून, पण तुम्ही नक्की या. ती व्यक्ती त्या मुलाचा निरोप घेऊन तिथून निघाली. दुसऱ्या दिवशी धंदा लागलाय का हे दुरूनच गाडीतून पाहून समाधानाने निघून गेली. हळूहळू त्या मुलाचा धंदा होऊ लागला. मुलगा रोज त्या व्यक्तीची वाट पाहत इमाने इतबारे त्या व्यक्तीकडून घेतलेले पैसे हळूहळू जमा करू लागला. अखेरीस 2 वर्षांनी ती व्यक्ती चहा घेण्यासाठी एका स्टॉलवर थांबली आणि एक चहा अशी ऑर्डर तिथल्या मुलाला दिली. त्या व्यक्तीचा आवाज ऐकून पाठच्या बाजूची ताडपत्री बाजूला सारत एका मुलानं त्या व्यक्तीला, दादा तुम्ही आलात, अशी आनंदाने हाक मारली. त्या मुलाला पाहिल्यावर त्या व्यक्तीला ती घटना आठवली आणि त्यानं त्या मुलाला विचारलं, अरे इकडं कुठे, कसा आहेस, धंदा कसा चाललाय? पटापट खुर्ची ठेवून ती साफ वगैरे करत त्या मुलानं त्या व्यक्तीला हातानं धरून बसा बसा करत खुर्चीत बसवलं. पाण्याची बाटली समोर ठेवली. एक मिनिट दादा म्हणत पटकन नवी कांदाभजी बनवून ती प्लेट आणि दाटसर गोड चहा त्या व्यक्तीसमोर ठेवला. स्वतः पायाशी बसून, दादा धंदा छान चाललाय, घराला पत्रे घातले, पॉवर टिलर घेतला, सेकंड हँड बाईक घेतली, अशा कितीतरी गोष्टी डोळे भरून सांगू लागला. तोपर्यंत चहा आणि कांदाभजी संपली होती. त्या व्यक्तीनं हात धुवून त्या मुलाला 100ची नोट दिली. पैसे पाहून तो मुलगा म्हणाला, काय दादा पैसे काय देता, अहो तुमचंच दुकान आहे आणि तुम्ही दिलेले पैसे पण मी जमा केलेत तुम्हाला परत द्यायला. आणि पटकन एका डब्यात रुमालात बांधून ठेवलेले पैसे हातात घेऊन तो म्हणाला, रोज वाट बघायचो तुमची, तुम्ही आलाच नाहीत, मला तुमचं नाव पण माहीत नाही, कसं शोधणार तुम्हाला? मग हे पैसे जमा झाल्यावर यात बांधून ठेवले तुम्हाला परत द्यायला.
हे सगळं पाहून ती व्यक्ती पार हरखून गेली. 2 वर्षांपूर्वीचा तो निराश मुलगा आजचा उद्योजक झाला होता. त्या व्यक्तीने ते पैसे त्या मुलाच्याच हातात परत ठेवत म्हटलं, हे बघ, तू हे पैसे दुसऱ्या कुणाला तरी दे आणि त्याला पण धंदा शिकव. त्यालाही असंच करायला सांग. बाकी श्रमाची कृपा आहेच. आणि ती व्यक्ती कांदा भज्यांच्या खमंग वासाने सेटल झालेल्या उद्योजकाला निरोप देत आपल्या पुढील प्रवासाला लागली. एखादी साधी घटनाही आयुष्य बदलवू शकते. गरज असते ती परिस्थितीसमोर हार न मानता परिस्थितीचा हात हातात घेऊन पुढे चालण्याची. रसिक हो, ही सुंदर कथा फेसबुकवर माझ्या वाचनात आली. कथेचे लेखक कोण हे काही समजलेलं नाही. या कथेचं सर्व श्रेय त्या माहीत नसलेल्या लेखकाला. अशा सुंदर सुंदर कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनेलला Subscribe करा आणि कथा लेख आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.